नमस्कार, आपलं स्वयंपाकघर या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवते भेंडी. अजून आम्ही गावालाच आहोत. आता इथे मी कढई ठेवलेली आहे. आता कढई ठेवली, कढईमध्ये तेल ओतून घेतले. तेल जरा पिवळसर दिसतंय, कारण कार्यक्रमा दिवशी भजी भ तळण वगैरे तळलं होतं ना, मग त्याचं भरपूर असं तेल राहिलं होतं शिल्लक. तर आता मी ते भाज्यांना वापरते. आता हे जिरे, आता कांदा टाकलाय. आता कांदा भाज आता कांदा आणि त्यात मिरची टाकली. आता दोन्ही पण चांगलं भाजून घेतले. भेंडी टाकून घेतली. आता मीठ टाकून घेते. आता हे बघा आमचं गावाकडचं देवघर. आता पूजा करून साहेब बाहेर गेलेले आहेत. आम्ही देव येताना घेऊन येतो आणि जाताना पुन्हा घेऊन जातो, कारण घर आमचं लॉक असतं ना. आता इकडे भेंडी झालेली आहे, इकडे भाकरी करून घेते. आता भाकरी झाल्या, त्याच तव्यात मी तेल ओतलं, जिरे आणि लसूण भाजून घेतले. आणि इथं मी बारीक बारीक मिरची चिरून घेतलेल्या आहेत. आता या मी मिरच्या तव्यात टाकणार. आता त्यात मिरची आणि टॅमॅटो मी भाजून घेतला, मीठ टाकलंय. आता इथं शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. हे बघा, आता भाकरीसोबत खाण्यासाठी मिरचीची भाजी तयार. मिरची भाजी किंवा मिरचीचा खरडा किंवा मिरची अशा प्रकारे तयार झाला. नाव काही असो पण खायला मस्त लागणार भाकरीबरोबर. आता अशा प्रकारे माझा स्वयंपाक झालेला आहे. ही आमची आतली छोटीशी रूम आणि हा बाहेरची, अशा दोन खोल्या आहेत आमच्या गावाकडे. मंडप दाखवते, अजून मंडप काढलेला नाही. काल इतका पाऊस होता ना, कशी मंडपाची हालत झाली आहे बघा पावसाने. हे बघा आमची जीजी चालली. आता अशा प्रकारे सगळं जेवण माझं तयार झालेलं आहे. भाकरी, इथं मिरची, कारळ्याची चटणी, भेंडी, तोंडी लावायला कांदा आणि शेंगदाणे आणि ज्वारीची भाकरी. करा आता जेवण. आता साहेबांना ताट दिलेलं आहे. आता आम्ही जेवण करतो. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.